भाष्यतो देवदिस्तजीवीं भाष्यते संवादि ब्रह्मोत्परम तत्त्वपास उत्तरेतापने दशरथोपास
परमात्मा.
पूर्ण पूर्वे स्वमाया स्वयमेव जगद्भूत्वा प्राविशद्युरूपधर्मानन्दं प्रोक्षा विज्ञाते ऐहिकामुष्मिकानर्थं रातमित्वा सुखायते.
एकशे बावीस.
परव्यसनी नारी व्यग्राभिग्रह कर्मणि तदेव आस्वादयंत परसंगरसायन. परव्यसनी नारी म्हणजे तुला दुसऱ्या पुरुषाचं व्यसन लागलेलं आहे, ती बाई घरामध्ये कर्म करताना जरी दिसली तरी पण सुद्धा अजून कोणाचं चिंतन असते?
परपुरुष.
परपुरुषाचा. तदैव आस्वादयंत, तो असा आहे, अमका आहे, तमका आहे, असं तिचं चिंतन चालू असते. आणि काम कुठे करते? खाते एकाचं गाव खाते, पैसे घेते एकाचं, मत भलत्याला तर वाटते. तदैव तदैव आस्वादयंत परसंग रसायन म्हणजे ते आतल्या आत परपुरुषाच्या संघाचा आणखी आनंद लुटते सांगण्याचा. म्हणजे वास्तविक व्यभिचाराचा दृष्टांत आहे. मग एवढा नीच दृष्टांत का घेतला? तो सिद्धांताला अनुकूल आहे. कोणाला?
सिद्धांत.
त्याप्रमाणे बाह्य व्यवहार करीत असताना ती बाई दिसली तरी आतून आणि परपुरुषाचा आनंद लुटते. त्याप्रमाणे तत्ववेत्ता पुरुष बाह्य व्यवहार करताना दिसतो, पण आतून तो काय करतो? परमानंद स्वरूपाचा काय घेतो? आनंद घेतो. सेवितो रस पाठितो आणि ग्यारे होऊ नका. एवं तत्वे परे शुद्धे वीरो विश्रांती मागता तदैव आस्वादयन्ति बहिर्व्यवहारण्यपि. एवं तत्वे परे शुद्धे धीरे विश्रांती मागता. एवं धीर मनुष्य, कोणता मनुष्य?
धीर मनुष्य.
तत्ववेत्ता मनुष्य, जीवनमुक्त मनुष्य. तर जीवनमुक्त कशामुळे झाला? एवं तत्वे परे शुद्धे, शुद्ध असणारं असं जे ब्रह्म त्याचा साक्षात्कार ज्याला झालेला आहे त्याला म्हणायचं जीवनमुक्त पुरुष. नाही का? महावाक्याच्या द्वारा ज्याला अपरोक्षत्वाने ब्रह्माचं काय झालेलं आहे?
ज्ञान झालेलं.
सामान्य रूपाने का अपरोक्षत्वाने?
परोक्ष रूपाने.
आपल्याला परोक्षही नाही काय नाही, आपल्याला काही नाही आहे ना. नंतर काही का असे ना, नाही अपरोक्ष झालं तरी ना परोक्षाचं काय नाही, पैसा असला तर गणित तर करता आलं पाहिजे.
कारण प परोक्षामध्ये स्वातंत्र्य आहे. परोक्षामध्ये काय स्वातंत्र्य आहे, अपरोक्षामध्ये गुरुची कृपा लागते. गुरुची कृपा असल्याशिवाय अपरोक्ष होऊ शकत नाही. ज्याला अपरोक्षपणे ज्ञान झालेलं आहे असा धीर मनुष्य. कोणता मनुष्य? धीर म्हणजे जेवायच्या वेळेला थोडा परपुरुष येण्याच्या वेळी वेळ लागला तर धीर धरवावा लागतो थोडा, एकदम जेवता येत नाही. अहो म्हणायला लागले म्हणजे पुंडलिक वरदेव करा की नाही, म्हणजे अमका खासदारी आहे. मग तेवढ्यापर्यंत काय धरावा लागतो? हा तो धीर नाही घ्यायचा आहे. धीर म्हणजे तत्ववेत्ता. कोण घ्यायचा? तदया स्वादयंत. आतून तो कोणाचा रंग होतो? परमात्मा स्वरूपाचा, बरं का. आणि बहिरन्न व्यवहार, बाह्य सगळं व्यवहार करताना दिसतो, पण वृत्ती कुठं आहे? आतमध्ये. शिरे सोडी त्या तुझा, पण उद्भव लक्ष लागले आणि कोणा नाटवे आचूर मेलो झाल्या तकड तिष्ठ. आपलं काय असते? वरचं वेगळंच असेल, आतलं काय असते? नाही काय एखादी बाई श्रवणाला आलेली असते आणि मग तिचा श्रवण करताना दिसते, आतून चाललेले असते, नातू लुटला असेल, कसं झोपला असेल, त्याला भूक लागली असेल, हे आतून चिंतन असते. दृष्टांत आपला एखादं चांगलं जेवण दक्षिणा असली ना, त्या दिवशी पाहत होईल, मग तो जेवायला जरी ब बसला असला तरी आतून चिंतन दक्षिणेतच असते. दृष्टांत आपला. बाहेर जरी तो आणि क्रिया करीत असला तेव्हा तिथे दिलेल्या होते बहिः व्यवहार तरीसुद्धा आतून कोणाचा आनंद लुटतो तो? आनंद ब्रह्मानंद लागली टाळी असे त्याच्यात कोणत्याही प्रकारे खंडन नाही. तुमच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या नाही तुकोबाराच्या ह्याच्यामध्ये आहे ना, घेईना मी जन्म याच्यासाठी तुझी चरण सेवा सदावया हरिनाम कीर्तन संत घाली लोटांगण. हे बा आनंदी निर्भर, सुखदुःख नाही, आनंदी निर्भर. मग या बाह्य सुखदुःखाला विचारतो कोण? विचारतो नाही का? एकदा श्रीखंड पाहिल्यानंतर पेटल्याला कोण विचारतो? बाह्य व्यवहार सुद्धा करीत असला तरी आतून बुद्धी कुठं स्थिर आहे? परमात्म्याचा.
आपल्या वारकरी संप्रदायात सगळे व्यवहार करत होते. त्या अभंगवाचा तुम्ही त्याच्यामध्ये ऐकलेलं आहे. उचनीचं काही
हे भाव भक्ती देखून
दासी पुत्र कन्या आणि जन्म रंगू लागे.
विदुराच्या भक्ती
सगळे प्रत्येकाचे कार्यक्रम बंद आहे का सगळे व्यवहार चालू आहे?
चालूच आहे.
उलट त्याला जाऊन परमात्मा काय करतो?
सहाय्य
मग तो लहान आहे का मोठा आहे का कोणत्या जातीचा आहे, ऊच आणि नाही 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 म्हणजे
काही नेणे जाणत नाही.
समाधी निर्दोष झालं नाही काय
एकशे चोवीस.
काढ. आता धीर धीर म्हणजे काय, धैर्यवान म्हणजे कोण, त्याची व्याख्या या ठिकाणी सांगा. इंद्रियांना आवरणं सामान्य गोष्ट नव्हे. तेव्हा तो आपल्या या विवेकाच्या द्वारा कोणाला आवडतो? इंद्रियांना, त्याला धीर असं म्हणतात. धीरत्व अक्षप्राबल्य आणि आपले आनंद स्वादवांछया तिरस्कृत्य अखिलाक्षाने तन्निश्चिंतायाम प्रवर्तनम. धीरत्वम धैर्य कोणाला म्हणत असतात? अक्षप्राबल्य स्वानंद भाव. अक्षप्राबल्य म्हणजे मोठ्या मोठ्या माणसाला ही विषय पालथे पाडतात. सामान्य गोष्ट आहे का? अजब तडखा माहे कान बुलाया परमार्थ. आम्ही ऐकलेलं आहे तुम्ही दृष्टांत. तर नरसिंह सरस्वती तिथे मोठं पुण्य हे होता, जेवण ते ठराविक माणसाचं आहे. मग तिथे एक चांगला उच्च मनुष्य, पण त्यांनी हे घेतलेली होती पेन्शन. आपल्या ह्याच्यातला बरं प्राचार्य मनुष्य होता. तर मला सांगायला लागला, मला मला डायबिटीज आहे, इंजेक्शन घेतल्याशिवाय जेवता येत. म्हटलं बा आता काय उपाय काय त्याला आहे, आली या भोगाची. मग जेवायला बसलं, तिथं श्रीखंड वाढला. आणि तो श्रीखंड म्हणजे दोन हजार किलोचा होता. किती श्रीमंताच्या घरचं काम. पहिला वाढला बा, मग आमच्या शेजारीच बसलेला होता. त्याने दुसऱ्या पदार्थाला हातच लावला नाही. कोणता पदार्थ नाही पाडला श्रीखंड. म्हटलं हो तांबडला सांगतो डायबिटीज झालेला आहे, ताव कोणावर मारतो आहे का? पुढे दुसऱ्यांदा वाढायला लागला, काय हे बरं एक पळी वाढली, एक वाढ वाढ. तेव्हा मी कशा करता, डॉक्टरने सांगितलं असते खाऊ आणि जर जास्त वाढला तर आमच्याकडे येऊ नका.
त्या समोर पाहिल्यानंतर इंद्रिय आवरणं फार जावे त्याच्या भविष्यात तेव्हा काय त्याला धीरत्व असं म्हणतात. काय म्हणायचं? धीरत्व अक्ष धीरत्व अक्ष प्राबल्य असे इंद्रिय विषयाला ओढून नेणार. तो काय करतो मग? आपल्याला साध्य साधायचं आहे. काय साधायचं आहे?
साध्य साधायचे
तेव्हा इंद्रियाच्या अधीन जाता कामा नाही का, बुद्धिनाशात.
नाही.
मग तो आपल्याला पुढचं साध्य असलं करायचं असल्यामुळे तो इंद्रियांना काय करतो मग? कारण पुढे ब्रह्मप्राप्ती करून घ्यायची आहे ना, मग त्याच्याकरता इंद्रियाच्या नाही का तुमच्या तेराव्या अध्यायामध्ये
इंद्रियार्थेषु वैराग्य.
हां
इंद्रियार्थेषु वैराग्य मन अहंकार एव च.
इंद्रियार्थेषु वैराग्य.
नाही तो ज्ञानाची साधनं सांगितलेली आहे ना. कशाची? अभयम सत्वसंशुद्धी ज्ञान योग आनंदमस्य नाही तो इंद्रियांना अमानित्वम अदम्यत्वम अहिंसा क्षांती आचार्योपासनम शौचम संयम इंद्रियार्थेषु वैराग्य अनंकार जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख आसक्ती अनभिसंग पत्रता नित्यंच समचित्त मयच अनन्य योगेन भक्ती योग तसेव युक्त अध्यात्म ज्ञान नित्यत्वं तत्व तज्ज्ञानमिति प्रोक्तो ज्ञान संप नाही पद आहे आता आठवत नाही.
एव च.
तो काय करतो? सगळी इंद्रिय माघारी फिरवतो. समाधीच्या स्टेजीला म्हणणं कुठपर्यंत? समाधीपर्यंत काय करतो तो लावतो. सोळा मला वाटतं सोळा अध्यायात काहीतरी सोळावा अध्यायात अभयम सत्वसंशुद्धी ज्ञानयोग व्यवसाय दानम दमस्य यज्ञस्य स्वाध्याय अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांती अपैशुन दया भूतेषु लोलुप्तम तेजक्षमा धृती शौचाद्र भवन्ति.
भवन्ति संपदां नभिजातस्य.
उद्या सांगेल बरं पद आलेलं आहे. तो काय करतो? समाधीच्याकडे त्याला लावा जातो. इंद्रियांना भलतीकडे जाऊ देत नाही. आचार्य उपासना शौचम स्थैर्य या पदार्थ असंच काय जाऊ द्या.
इथं आलेला आहे कोणता आपला श्लोक? अक्षप्राबल्य आनंदवांच्या म्हणजे ब्रह्मप्राप्तीच्या इच्छेने तो इंद्रिय इंद्रियांचा वेग सहन करतो, त्याला धीर असं म्हणतात. तिरस्कृत्य अक्षराक्षाने आणि तच्चिंतायाम प्रवर्तन तिरस्कृत त्याचं धैर्याच्या विषयाच्या ठिकाणी असलेल्या शब्दस्पर्श रूप जरी गुणाचा तिरस्कार करतो. काय करतो
तिरस्कार करतो.
आणि कोणाकडे लावतो तो? ब्रह्माकडे. तच्चिंतायाम प्रवर्तन तिकडे आणखी त्यांना म्हणजे काय करायचं, हा आणि बहिर्मुख आहे, बहिर्मुख असलेल्या वृत्त्या कुठे लावायच्या? अंतर्मुख करायचं नाही का, अंतर्मुख करणे. आणि आपली वृत्ती सामान्यतः विषया वाचवणी काही
अनेक सकळतराने स्वभाव इंद्रिया
असा स्वभावाची पाय ही आपली वृत्ती असते. त्याला एक दृष्टांत देऊन हा सिद्धांत सांगला. भारवाही शिरोभारम मुक्त्वा मुक्त्वास्ते विश्रमं गतः संसार व्यापृतिस्था तादृक बुद्धिस्तु विश्रमः. भारवाही शिरोभार हे ओझं वाहणारे कामगार लोक असतात ना, किंवा तुमच्या रेल्वेमध्ये सामान वाहणारी माणसं असतात, मग ते काय करतात, एखादा म्हातारा मनुष्य असला तरी तो सामान भरपूर घेतो अंग, आणि काय करतो तो मग, अहो दुसरा कामगार घेऊ की करू की, तो म्हणतो नाही, दुसऱ्याला पैसे पैसे देण्याच्या ऐवजी मला काय करा.
जी पैसे
मग एका माणसाचं ओझं आणि दुसऱ्या माणसाचं ओझं तो आणि डब्यावर नेईपर्यंत काय झालेलं असतं,
थकून जातो.
थकून जात असतं. आणि पुढे मग ते सगळं सामान कुठं टाकलं, मग त्याला विश्रांती प्राप्ती होते.
रेल्वे टाक
काय होते,
विश्रांती
आतापर्यंत भार होता, आता काय झाला, तेच भारवाही शिरोभारम मुक्त टाकल्याबरोबर तो भारातून काय झाला, मुक्त झाला.
मुक्त झाला,
मुक्तवासे विश्रमम गता, विश्रांतीला काय झाला तो, आतापर्यंत काय होता, भार होता.
प्राप्त झाला.
जसे का विद्यार्थी नाही का, एखादी परीक्षा झाली आणि चांगला पेपर गेला म्हणजे म्हणतो काय झाला आता आनंद, आता झोपा काढायला काही हरकत नाही, डोक्यावरचं ओझं काय झालं. आणि त्याच्यात जर पेपर वाईट गेला तर तिकडून म्हणजे चांगला पेपर गेला म्हणजे आनंद असतो.
विश्राम गता संसार व्यापृतित्यागे तादृग्बुद्धिस्तु विश्रम. त्याप्रमाणे संसाराचा व्यापार असतो आणि त्या त्यागे तादृग्बुद्धिस्तु विश्रम. एखाद्या माणसाचं लग्न, मुलीचं लवकर लवकर लग्न जुळत, वय काय झालेलं आहे, वाढून गेलेलं आहे आणि लग्न काय होणार नाही. आणि जर एखाद्या मुलाचे काय लग्न जुळलं आणि पुन्हा आणखी अपेक्षेपेक्षा जावे बा कसे मिळाले, मग त्या मुलीचं लग्न झाल्यानंतर नाही का शेवटच्या विधीला जाऊन तर आता काय झालं, मुक्त झालं, आता काळजी करण्याचं काय नाही.
चांगले मिळाले.
म्हणजे मुलीच्या संसार भारापासून हा काय झाला,
मुक्त झाले.
स संसार व्यापृतिष्ठागे आणि तादृक बुद्धिस्त पेक्षा. त्यावेळेला हे ज्ञान होते कोणाला? ज्ञानाचं केंद्र कोण आहे?
बुद्धी.
मग हे ज्ञान कोणाला होते? बुद्धीला आहे ना. कारण आता मी मुक मुक्त झालेला आहे, भारवाही झालेला आहे. हे ज्ञानाचं केंद्र कुठं आहे? बुद्धीमध्ये. म्हणून आता भरपूर झोप काढायला काही नाही, हरकत नाही.
हरकत.
विश्रांती प्राप्त विश्रांती परमां प्राप्त औदासीन्येन यथा तथा सुखदुःखदशायां तदयन्येक तत्परा. विश्रांती प्राप्त औदासीन्य यथा तथा, अशी विश्रांती प्राप्त झाल्यानंतर औदासीन्येन यथा तथा, याला कोणती अवस्था म्हणतात? उदासीन अवस्था. कोणत्याही प्रकारे त्या अवस्थेमध्ये सामान्य सुखाची अवस्था असते. उदासीन अवस्थेमध्ये सामान्य सुख असते, परोक्ष अवस्थेमध्ये सामान्य सुख असते आणि अपरोक्ष अवस्थेमध्ये संस्थे सुखाचा भोग असतो. काय असतो?
सुखाचं.
अपरोक्ष अवस्था. परोक्ष आणि
अपरोक्ष.
परोक्ष म्हणजे आपण पक्वान्न पाहिले, सामान्य आनंद आहे की नाही?
हो.
आणि जेवायला सुरुवात केल्यानंतर विशेष आनंद आहे.
विशेष.
पहिलं परोक्ष आणि दुसरं कोणतं आहे?
अपरोक्ष.
सुखदुःख दशायाम तदानंद आनंदैक तत्परा. सुखदुःख दशायाम उदासीन अवस्थेमध्ये सुख आणि दुःख दोन्ही अवस्था. सुखस्य अंतरम दुःखम, दुःखस्य अंतरम सुखम, सारख्या टिकून राहू शकत नाही. कायमचं दुःख नाही आणि कायमचं काय नाही उदासीन अवस्थेमध्ये. पण आज नाही का जोपर्यंत शांत बसलेला आहे तोपर्यंत सुख, आणि एकदा उदासीन अवस्था संपली की पुन्हा दुःखाला काय आहे कारण आहे की सुखदुःख दशा आहे तदानंद एक पत्र.
सुरुवात.
मग तो काय करतो? उदासीन अवस्थेमध्ये सुख आहे, या सुखाचं केंद्र ब्रह्मसुख आहे. उदासीन अवस्थेचा तो काय करतो? त्याग करतो.
सुखदुःख दशाया ब्रह्मानंद एक तत्पर. कोणत्या आनंदाची इच्छा करतो?
ब्रह्मानंद.
उदासीन अवस्थेमध्ये असलेला जो आनंद आहे तोही आनंद ब्रह्माचाच आहे. म्हणून कोणत्या आनंदाची इच्छा करतो?
ब्रह्म.
ब्रह्मानंद आहे. साधी इच्छा करतो का तत्पर होतो?
तत्पर होतो.
तत्पर होणे म्हणजे साधनात प्रवृत्त होणे. कशा साधनामध्ये काय होतं तो
प्रवृत्त होतो.
त्याच्या एकरता एक दृष्टांत दिला आहे बा. एका पूर्वीच्या काळामध्ये आणि बाया सती जात असत. आता अलीकडे ती प्रथा काय झाली, बंद झाली.
बंद.
पण सती जायची प्रथा पतिव्रता बाई म्हणजे सती जायचं म्हणजे जिचा पती वारलेला आहे त्यांना पुढे दहन करतात. काय करतात म्हणजे पती जाणारी सती जाणारी बाई तिला पाटवून नेसवायचं, कुंकवाचा मळवट भरायचा. आणि कारण आता काही आठवणी एकान उडी घाली म्हणे तो का ती काय करणार, पतीबरोबर कुठे जाणार?
तुका. अग्नीत उडी घालणार. सती जाणार.
मग ते वेळ लागतो. काय लागतो?
वेळ लागतो.
लुगडं नेसायला म्हणा, साडी नेसायला म्हणा, कुंकवाचं मळवट म्हणा, इतर बाया येऊन काय करतात, जसा जसा वेळ लागतो तसा तिला वाईट वाटते.
बरं.
वास्तविक आनंद वाटायला पाहिजे, पण जसा जसा वेळ जातो तसा का जातो? कारण उडी टाकण्याकरता काय व्हायला कोणाला,
उशीर होतो.
कारण तिला काय करायचे त्या अग्नीमध्ये सरणामध्ये काय टाकायचे, आणि त्याला या बाया काय करतात, वेळ लावतात.
उडी घालायची.
मग हे भलतंच प्रकरण आहे नाही का? मग तिला इतका वाईट का वाटते? कारण ते पतीशी समरस होऊन राहिलेले आहे कुठे. आणि सतीला बरं का नाही नाही ते स्थानं कोणाला प्राप्त होतात? सतीला. तुम्ही अनुसया मातेचं उदाहरण बघा, तिने देवसुद्धा काय केले, लहान काय तिच्या पातिव्रत्याचे बळ आणि लहान लहान काय झाली प पातिव्रत्याचं व्रत उदाहरण सांगा.
बाल.
तिला न सांगताना ब्रह्मज्ञान होतं कोणाला?
पतिव्रतेला.
पतीचं काय, कोणीतरी लहान मूल खेळत होतं आणि पतिव्रता बाई आपल्या पतीची सेवा करत होती आणि थोडी आकटी होती कशाची, जीव ज्वालाची.
हो.
आणि ते पोर खेळत खेळत ओट्यावरून कुठे पडणार होता त्या ते तिला पाहून राहिली, हे पोर कुठं पडणार होता? तिला प्रश्न पडला. बरं, मुलाला उचलण्याकरता जावं तर पतीची सेवा जाते, आणि पतीची सेवा करत बसावं तर मूल मरते. मग आता काय करायचं? मग त्या बाईने सांगितलं, म्हणलं आहे बा मूल मेलं तरी पण पतीची सेवा काय आहे, तिने सेवा काय झाली नाही, सोडली. परिणाम असा ते पोर अग्नीत जरी पडलं तरी अग्नी त्याला जाळू शकला.
असे पा पातिव्रत्याचे उदाहरण आहे हा. उलट त्याला कोणतीही इजा झाली नाही, आनंदात होतो. पण कशात हे तो दृष्टांत इथे घेतलेला म्हणून सांगितलं. अग्निप्रवेश येतो धी शृंगारे या दृष्टी तसा. ते बाईला अग्निप्रवेश करण्याच्या पूर्वी शृंगार करत असतात. काय करत असतात? मग तिला त्याच्याविषयी आनंद आहे का वीट आहे? उलट वीट आहे.
वीट आहे.
त्याप्रमाणे धीरस्य बुद्धीचे विषय असून अनुसंधान वर्धिनी असे धीरस्य म्हणजे धीर असणाऱ्या पुरुषाला विषय संधान विरोधीने स्वसुखाला विशेष सुख विरोध करतात. काय करतात? आपण कोणत्या सुखात अडकलेला? विषय सुखामध्ये. आणि हे सुख नाही का मूळ सुखाला काय करतं?
विरोध करता.
विरोध करतं. म्हणून ते त्याला सहन होत.
नाही.
आणखी पुन्हा क्रमाक्रमाने याचा काय विचार आहे. उद्या संपून जाते, काळजी करण्याचा. धीरे धीरे इथंच थांबवा.
श्री.